Maratha Khada तो सरकारसे बडा. मराठा समाजाच्या कुठल्याही मोर्चात, आंदोलनात हमखास कानावर ऐकायला मिळणारी ही घोषणा. या घोषणेत खरं तर तितकंच तथ्य देखील आहे, कारण महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट करायची असेल तर मराठा समाजाचा कन्सर्न घेतल्याशिवाय ती पूर्ण होत नाही. विधानसभेचा निकालही पाहिला तरी तब्बल 112 आमदार हे मराठा समाजातून येतात. मात्र असं असूनही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आणि इतर मागण्या पूर्ण का होत नाहीयेत? ओबीसी नेत्यांच्या तुलनेत मराठा नेते हे नेहमीच विखुरलेले का असतात? महाराष्ट्रातून मराठा समाजाचं राजकारण संपत चाललंय, त्याची कारणं नेमकी कोणती आहेत आणि येणाऱ्या काळात मराठा समाज पॉलिटिकल डोमेनमध्ये नेमका कुठे असेल, त्याचीच ही धक्कादायक आकडेवारी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. jarange पाटलांनी विरोध करूनही महाराष्ट्रात फडणवीस सरकार आलं, फडणवीस सत्तेत बसले. जरांगेंच्या मराठा आरक्षणाची धार कमी झाली असली तरी सध्या विधिमंडळात सर्वाधिक आमदार एकट्या मराठा समाजाचेच आहेत. आता हीच आकडेवारी पहा. 23 तारखेला निकाल लागला, त्यात 288 पैकी तब्बल 118 आमदार मराठा आणि मराठा कुणबी समाजातून येत असल्याची ही एक आकडेवारी समोर आली आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या राजेंद्र कोंढरे यांच्याकडून ही माहिती संकलित करण्यात आली आहे. म्हणजेच सध्याच्या स्थितीला महाराष्ट्रातील 1/3 आमदार एकट्या मराठा समाजातून येतात. मात्र असं असूनही मराठा आरक्षण आणि या समाजाच्या इतर मागण्या आजपर्यंत कधीच विधिमंडळात मान्य होऊ शकला नाहीयेत. मग हे सर्व 112 मराठा आमदार नक्की करतात तरी काय? समाज म्हणून आजही मराठा नेते एकत्र येऊ शकलेले नाहीयेत का, असे प्रश्न आपल्याला स्वाभाविक पडू शकतात. आजही मराठ्यांचा नेता कोण असा प्रश्न जेव्हा आपल्याला पडतो तेव्हा कुठल्या आमदारांचं, मंत्र्यांचं नाव समोर येत नाही. नाव समोर येतो ते manoj jarange पाटलांचं. राजकीय ताकद असलेली आणि सत्तेत वजन लावून असणारी मंडळी मराठा आरक्षणावर चकार शब्द काढत नाहीत, तर दुसरीकडे कुठलाही राजकीय बॅकअप नसतानाही manoj jarange patil आरक्षणाची चळवळ महाराष्ट्रभर पेटवतात, हे देखील भीषण वास्तव आहे. पण एक काळ असा होता की मराठा नेत्यांना विश्वासात घेतल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाचं पानही हलत नव्हतं. आता त्याच महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी सत्ताधाऱ्यांपुढे भीक मागण्यासारखी वेळ मराठा आंदोलकांपुढे आली आहे. 112 आमदार असूनही मराठा समाज संघटित का होऊ शकत नाही, याच्या खोलामध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा जी काही रियालिटी आमच्या समोर आली आहे ती तुम्हाला धक्का दिल्याशिवाय राहणार नाहीये. एक तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की मराठा आमदारांची संख्या ही सर्वाधिक असली तरी ती प्रत्येक टर्मला कमी कमी होत चालली आहे. 2014ला 169, 2019ला 120 आणि आता 2024ला त्यांचा आकडा 112 वर येऊन पोहोचलाय. थोडक्यात आकडा जास्त दिसत असला तरी मराठा समाजाची महाराष्ट्रावरच्या राजकारणावरची पकड हळूहळू निसटत चालली आहे हे स्पष्ट दिसतंय. एक काळ असा होता की मराठा समाज म्हणजे महाराष्ट्र आणि मराठा नेतेच महाराष्ट्राची धुरा सांभाळत होते. कृषी आणि सहकार क्षेत्रातून 70च्या दशकात अनेक मराठ्यांची राजकीय लीडरशिप जन्माला आली.
यानंतर कारखानदारी आणि शिक्षण संस्था मराठा समाजाच्या हातात गेल्या. त्यामुळे साखर सम्राट ते शिक्षण सम्राट अशी विस्तृत पातळीवर मराठा समाजाची लीडरशिप अस्तित्वात आली. सरकारी कंत्राट, पेट्रोल पंप, गॅस एजन्सी अशा अनेक आर्थिक घटकांवर मराठा समाजाचा कंट्रोल आला. कारखाने, कॉलेज, शाळा हे मराठा नेत्यांच्या हातात असल्यामुळे प्रत्येक नेत्याची एक हक्काची वोट बँक तयार झाली. पक्षापेक्षा जो आपला मराठा नेता आहे त्याचा शब्द अंतिम समजला जाऊ लागला. विखे पाटील, मोहिते पाटील, निंबाळकर ही त्यांच्यातीलच काही नावं. हा सगळा असा खेळ असल्यामुळे मराठा समाज म्हणेल ती राजकारणाची दिशा असा एकूण महाराष्ट्राचा कार्यक्रम होता. मात्र हे सर्व मराठा हे पश्चिम महाराष्ट्रातून येत असल्यामुळे आणि आर्थिकदृष्ट्या सधन असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भ पट्ट्यातील विस्थापित मराठा समाजाच्या वाट्याला येणाऱ्या दारिद्र्याची कल्पना त्यांना नव्हती. हा विस्थापित मराठा समाज अनेक पातळ्यांवर मागे होता. मात्र राजकारणाच्या पहिल्या आणि दुसऱ्या फळीत गेलेल्या सर्वच मराठा नेत्यांनी आपल्याच मराठा समाजाच्या प्रश्नांकडे नेहमीच कानाडोळा केलाय, हे देखील वास्तव आहे. खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात मराठा समाज नाही म्हटला तर एकसंध होता. मात्र त्याची पडझड 1980 पासून सुरू झाली आणि 2014ला युती सरकार आल्यानंतर मराठा केंद्री राजकारण संपुष्टात आलं. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे 2014 नंतर सर्वच मराठा नेते विविध पक्षांमध्ये विखुरले गेले. त्यामुळे नेत्यांचा मराठा असणं हा मुद्दा दुय्यम बनत गेला. 2014 पासून अनेकदा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अनेक मराठा समाजाचे प्रश्न जन्माला आले, पण मराठा समाजाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी यावर कधीच एकजूट दाखवली नाही. म्हणून जरांगे पाटलांनी आरक्षणाच्या चळवळीला लोकांची चळवळ बनवून टाकली. विस्थापित मराठा एकत्र केला, त्यामुळे मराठा एक झाला तर तो राजकारण उलथं पाडू शकतो याची चुणूक लोकसभेच्या निकालातून दिसली. मात्र जरांगे पाटील सोडले तर सर्वच मराठा नेत्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याच्या पलीकडे कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाहीये. खरं तर सध्याही मराठा आमदारांचा टक्का वाटतो तितका सोपा नाहीये. 2024च्या निकालाची ही पार्टीनिहाय आकडाच पहा. भाजपचे 132 आमदारांपैकी 48 आमदार मराठा आहेत, म्हणजेच तब्बल 36.36% आमदार मराठा आहेत. शिंदे शिवसेनेचे एकूण 57 आमदारांपैकी 26 आमदार मराठा आहेत. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षातील 41 आमदारांपैकी 20 आमदार मराठा आहेत. काँग्रेसचे 16 पैकी 5 मराठा आमदार आहेत. शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे 10 पैकी 5 आमदार मराठा आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे 20 पैकी 6 आमदार मराठा आहेत, तर अपक्ष 2 आमदार मराठा आहेत. मात्र महायुतीतील मराठा आमदार यांची मराठा आरक्षणाबाबत स्वतःची अशी स्वतंत्र भूमिका नाहीये. पक्ष म्हणेल ते आमचं राजकारण, थोडक्यात पार्टी लाईन राजकारणावर त्यांचा भर आहे. महाविकास आघाडीच्या आमदारांचा तर अजून नसून काही फायदाच नाहीये अशी म्हणण्याची वेळ आता आलीये, कारण आमदारांची संख्या कमी, त्यातही त्यापैकी कोणत्याच आमदाराने आरक्षणासाठी कठोर भूमिका घेतलेली नाहीये.
भाजपकडे असणाऱ्या मॅजिक फिगरचा आकडा पाहता हे सर्व आमदार आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकत्र येण्याची शक्यताही फारशी कमी आहे. त्यात मराठा आणि मराठा कुणबी अशी एकत्रित आमदारांच्या आकडेवारी असल्यामुळे या दोन्ही समाज घटकांच्या मागण्यातही प्रचंड तफावत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा आमदार तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड उदासीन आहेत. अगदी तापलेल्या काळातही जर हे सर्व आमदार महाशय मूग गिळून गप्प बसलेले असतील तर येणाऱ्या काळात त्यांच्याकडून फारशा अपेक्षा तरी काय ठेवायच्या अशी परिस्थिती आहे. राज्याच्या पातळीवर पारंपरिक मराठा नेत्यांचे वर्चस्व राहिलेलं नाहीये. अगदी मराठा समाजाचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी देखील फारशी धडपड समाजातून झाली नाहीये. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी हे नेते राजकीय आणि जमिनीवरची लढाई लढतील अशी इच्छा व्यक्त करणं देखील सध्या तरी मूर्खपणाचं ठरतंय. थोडक्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा जरांगे सेंट्रिक होणार आहे. त्यामुळे त्यांचा निर्णय काय होतो यावर मराठा आरक्षणाची भिस्त सध्या तरी अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ही सध्या परिस्थिती पाहता तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.